माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे, यथा
सुनीता, अगं या स्वर्ग लोकात येऊन मला 25 वर्ष झाली आणि तुला 15. हे माफ करा, तुझ्या आधीच मी इकडं आलो.
अरे ते आपल्याच हातात असतं.
ते आहेच ग, तरी पण अगं आपण नोकरी एकत्र केली, कवितांचे कार्यक्रम एकत्र केले, नाटकात चित्रपटात एकत्र काम केलं, आपण स्वप्न सुद्धा एकत्र पाहिली आणि ती पूर्ण केली. सुनीता, खरं म्हणजे मी स्वर्गात आलो खरा, पण तू इथं नसल्यामुळं ना मला साजरं असं काही वाटतच नव्हतं. आणि मग तू आलीस आणि हा स्वर्ग आहे असं मला वाटायला लागलं.
बर बर. अरे हो, तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे.
सांग ना, काय बातमी आहे?
चिपळूणच्या अखिल भारतीय marathi नाट्य परिषदेतर्फे तुझ्या साहित्यावर आणि गाण्यावर आधारित कार्यक्रम होतोय.
कधी आहे कार्यक्रम?
तो बघ, सांस्कृतिक केंद्रामध्ये जोरात तयारी चालू आहे.
वा, छान वाटलंय. पण सुनीता, माझ्या साहित्यकृतीवर इतक्या वर्षांनी कार्यक्रम होतोय, प्रेक्षक आले असतील का?
अरे भाई, तुझ्या साहित्यावर कार्यक्रम होतोय ना, यातच सगळं काही आलं. आणि मला एक सांग, काय येणार नाहीत प्रेक्षक? अरे चिपळूणचे रसिक किती जाणकार आहेत याची कल्पना आहेच. बघ ना किती गर्दी जमली ती. आणि खरं सांगू का, मानवी जीवनातले असंख्य कंगोरे, त्यातलं नाट्य, त्यातली संगती आणि विसंगती यावर तू जे काही लिहून ठेवलंयस ना, ते कालातीत आहे रे.
नाही, तू म्हणतेस ना तसं ते कालातीत वगैरे असेल कदाचित, पण मी लिहिताना असं कधी विचार नाही केला की माझं लिखाण पुढच्या पिढ्यांनी वाचावं. मला जे सुचत गेलं ते मी लिहित गेलो आणि मांडत गेलो. मी फक्त वर्तमानाचा विचार केला.
ते कितीही खरं असलं ना तरी सुद्धा आजही तुझी गाणी, तुझी नाटकं, तुझ्या व्यक्तिरेखा रसिकांना भुरळ घालतायत. चल बघूया.
सर्वांना लिखू गात तुझे गाणे, जाणे माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे.
पाहिलंच ना भाई, आजही तुझी गाणी, तुझी नाटकं, तुझ्या व्यक्तिरेखा रसिकांना किती भुरळ पाडतात ते.
हो, खरंच.
पण सुनीता, एक सांगू, यशाच्या शिखरावर असताना ना एक गोष्ट मला अगदी स्पष्टपणे जाणवली. ह्या सगळ्या प्रवासात तुझाही सहभाग तितकाच आहे. म्हणजे या साऱ्या यशाचं श्रेय तुलाही तितकंच जातं. अगं तुझ्या रूपानं मला माझं श्रेयस आणि प्रेयस दोन्हीही मिळालं. मागे वळून बघताना मला एक कायम प्रश्न पडतो की तुझ्यासारख्या श्रीमंत, रूपवान, बुद्धिवान मुलीनं माझ्यासारख्या निर्धन माणसाशी लग्न का केलं? आणि त्यावेळी तर मी मोठा लेखकही नव्हतो. लोकप्रियता तर फार दूरची गोष्ट. 55 रुपये पगारावर नोकरी करणारा एक साधा शिक्षक होतो मी.
अरे मला सुद्धा 35 रुपये पगार मिळायचा त्याच शाळेत शिक्षिका म्हणून. पण काय भारलेले दिवस होते ना ते.
हो, खरंच भारलेले दिवस होते. मला ना अगदी असं स्पष्टपणे आठवतंय, म्हणजे अगदी काल परवा घडावा ना अगदी तसं. मी स्टाफ रूम मध्ये बसलो होतो, असं सहज काहीतरी वाचत होतो आणि एवढ्यात एवढ्यात तू आलीस. खादीची पांढरी साडी, नितळ गौर वर्ण, तरतरीत चाल आणि डोळ्यात एक विलक्षण शांत तेज. तुझ्या साधेपणात सुद्धा ना एक आत्मविश्वास चमकत होता. ते तुझं झालेलं मला पहिलं दर्शन.
आठवतंय ना? आणि मग ओळख झाल्यावर लक्षात आलं, तुझी आणि माझी आवड एकच, ती म्हणजे कविता.
कविता, बोरकर, मर्ढेकर ही आपली दैवत होती. हे अगं, कविता म्हणजे नुसते शब्द नाही हा, त्या भावना होत्या अंतर्मनाच्या, आपल्याला जोडणाऱ्या धाग्यासारख्या, ज्यांनी न दिसता कळत नकळत आपल्या दोघांना एकत्र आणलं. सुनीता, तुला आठवतंय, तू त्यावेळी कॉलेजमध्ये होतीस आणि 10वी पास होऊन तू केवळ एकटी मुंबईला आली होतीस. ते काही करिअर करण्यासाठी नाही किंवा नाव कमवण्यासाठी पण नाही, तर स्वातंत्र्य लढ्यात काम करण्यासाठी. केवढी मोठी गोष्ट ना. आणि शाळेचं काम सुरू असताना तू स्वातंत्र्य लढ्याचं काम केलंस, कोणालाही कळू न देता.
हो, 1942च्या आंदोलनानंतर संपूर्ण भारतभर स्वातंत्र्य लढ्याचे पडघम वाजायला लागले आणि मग मी रत्नागिरी सोडून थेट मुंबईला आले.
माझे स्वातंत्र्य लढ्यातले गुरु अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी बॉम्ब बनवायचं सुद्धा शिक्षण घेतलं. वेळ पडली तेव्हा तुरुंगात देखील गेले.
हे पण तुझ्या गुरूंची एक गोष्ट मात्र तू अजिबात ऐकली नाहीस.
हो, खरंच नाही ऐकली. पण काय करणार? अरे भाई, तुझं गारूडच माझ्यावर असं काही होतं. त्यात तुझं रुबाबदार व्यक्तिमत्व, लग्न वगैरे नंतर, आधी स्वातंत्र्य लढ्याचं काम असं अण्णांनी मला बजावून सांगितलेलं होतं. पण काय करणार, त्याच वेळी तुझी अर्धांगिनी होण्याचा योग होता असं म्हणायचं.
<laughs> तेच ना, नाहीतर एवढ्या हट्टी आणि बुद्धिमान मुलीत बदल कसा काय झाला हेच कोडं होतं माझ्यासमोर.
मी हट्टी काय?
नाही म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं ग. हट्टी म्हणजे अशी ठामपणे निर्णय घेणारी, आत्मविश्वासाने चालणारी. हे बुद्धिमान पण म्हटलंय मी तुला.
पुरे हा, मी काय तुला आज ओळखते?
असो, पण सुनीता एक सांगू, तुझ्या आणि माझ्या स्वभावात ना खूपच फरक. म्हणजे तू अशी अगदी शिस्तीनं वागणारी आणि मी शिस्तीतही बेशिस्तीने वागणारा. तू व्यवहारी आणि मी अव्यवहारी.
पुरे, ते सगळं माझ्या कधीच लक्षात आलेलं होतं.
हो, तुझ्या लक्षात आल्याबरोबर तू ठामपणे माझ्या मागे उभी राहिलीस, मला सावरलंस आणि माझ्यासारख्या आगळ बगळ स्वच्छंदी माणसाच्या जीवनाला आकार आला ना तो केवळ तुझ्यामुळेच.
अरे नाहीतर काय, तू सदैव सगळ्यांसाठी तत्पर. तुला कुणाला नाही म्हणताच आलेलं नाही. <laughs> हे विश्वची अवघे घर असं मानणारा तू. चित्रपट व्यवसायातल्या तुझ्या काही मित्रांनी तुझ्याच कथा आणि संकल्पना चोरून त्यावर आपले चित्रपट काढले. तुझं मानधन देखील बुडवलं. तुला आठवतंय ना, एका चित्रपटाचा दिग्दर्शक तू होतास आणि तरी त्या चित्रपटाच्या प्रीमियर शोला रांगेत उभं राहून तिकीट काढून तू चित्रपट बघितलास. काय म्हणायचं तरी काय या माणसांना.
अगं म्हणून तर मी चित्रपट व्यवसाय सोडला. पण चित्रपटाच्या संबंधित ना एक गोष्ट माझ्या मनाला फार लागून राहिली. आपल्या दोघांचा तो वंदे मातरम चित्रपट, त्याची रीळ आगीत जळून भस्मसात झाली. आता तो चित्रपटच उपलब्ध नाही.
हो ना, ते मात्र खूप वाईट झालं. पण त्यानंतर आपण सांगलीला आलो. खरं तर तू वकील झालेला होतास, पण वकिली करणं तुला काही जमलं नसतं, कारण तुझा तो पिंडच नाही. म्हणून तुला MA करायचं होतं, तू तेही केलंस आणि मग बेळगावच्या कॉलेजमध्ये तुला प्राध्यापकाची नोकरी मिळाली.
काय छान दिवस होते नाही ते बेळगावचे.
खरंच बेळगाव आणि तिथली माणसं सगळं करिअर अप्रतिम. खूप प्रेम दिलं बेळगावनं. रावसाहेबांसारखा एक आगळा वेगळा मित्र लाभला आपल्याला. अर्थात अशी अजून कितीतरी नावं घेता येतील बेळगावकरांची.
अगदी खरं बोललास.
आणि मग आपण तिथून पुण्याला गेलो आणि मग माझी नाटकं, एकपात्री प्रयोग, कथाकथनाचे कार्यक्रम अगदी जोमानं सुरू झाले. आणि मग मग मात्र तू माझी मॅनेजर झालीस, अकाउंटंट झालीस, PA झालीस. आणि माझ्यासारख्या आळशी माणसाच्या संसाराचा गाडा खूप कष्टानं ओढलास. वेळेच्या आणि व्यवहाराच्या चौकटीत आपल्या संसाराला आकार दिलास. सुनीता, वेळप्रसंगी जगाचा वाईटपणा सुद्धा स्वीकारलास तू.
ते करणं गरजेचं होतं भाई. अरे तारुण्यामध्ये तू किती खस्ता खाल्ल्यास. तुझ्या वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी तुझ्या वडिलांचं अकाली निधन झालं. तुझी पहिली पत्नी टायफॉइडचं निमित्त होऊन महिनाभरात गेली. आर्थिक विवंचना तर होत्याच, पण तरी सुद्धा तू हसायचं आणि हसवायचं व्रत काही सोडलं नाहीस. <laughs> तू आनंद यात्री राहिलास. आणि तुझा आणखी एक महत्वाचा गुण म्हणजे समोरच्याचं अगदी मनापासून आणि भरभरून कौतुक करणं, जे सगळ्यांना नाही जमत. असो, पण एका गोष्टीचं मात्र खूप समाधान आहे. रसिकांनी तुझ्या नाटकांवर, तुझ्या एकपात्री प्रयोगांवर अगदी मनापासून प्रेम केलं. शासकीय दरबारी देखील तुला अनेक मान सन्मान मिळाले. पद्मश्री आणि साहित्य अकादमी पुरस्कार हे दोन्ही सन्मान तुला एकाच वर्षी लाभले. आणि सगळ्यात महत्वाचा आणि मोठा सन्मान म्हणजे मराठी रसिकांनी तुझ्यावर केलेलं प्रेम. रसिकांच्या हृदयात तू विराजमान झालास. या क्षणाला मला एक गोष्ट आठवतेय, खूप जुनी आहे. सासूबाईंनी मला सांगितली होती. तुझ्या वडिलांचं 41 साली निधन झालं. ते स्वतः ज्योतिषी असल्यामुळे त्यांनी तुझ्या आईला सांगितलं होतं, पुरुषोत्तमासारखं रत्न आपल्या पोटी जन्माला आलंय, पुढे जाऊन तो खूप मोठं नाव कमावणार आहे, पण ते पाहायला मी मात्र असणार नाही.
काय योगायोग आहे नाही?
सुनीता, तरीही आपली जीवनयात्रा ही आनंद यात्रा झाली आणि ही आनंद यात्रा झाली ना ती या तमाम marathi रसिकांच्यामुळं. या लोकांनी भरभरून प्रेम दिलं. अजून काही मागावं असं शिल्लकच राहिलेलं नाही. रसिक हो, आज पर्यंत तुम्ही जे प्रेम दिलं, ज्या सद्भावना दिल्या त्या आहेत तशाच कायम ठेवा, एवढंच मागणं आहे. आयुष्यभर मी तुमच्या प्रेमाच्या आणि ऋणांच्या सावलीत वाढलो. ती सावली आजही माझ्यासोबत आहे. तुम्ही केलेल्या प्रेमासाठी आणि सद्भावनेसाठी तुमचे मनापासून आभार आणि आमचा मनापासून नमस्कार.
नमस्कार रसिक हो.